Vlog one hundred three.
राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता वाजले सकाळचे सव्वा आठ. मी आत्ताच श्री श्री रविशंकरजी यांचा हॅपीनेस कोर्स आहे, तो चालू आहे आमच्या इथे. पण मी आधी केल्या कोर्समुळे आम्ही तिथे जाऊन परत एकदा आपलं प्रॅक्टिस करून आलेलो आहे. कारण आपण कंटिन्यू त्या अं, गोष्टींच्या संपर्कात राहील तर आपलं प्रॅक्टिस राहून आणि आपले ते योगा वगैरे ते चालले तिथे आपल्याकडून होईल. आता बसलोय बघा मी, आल्या आल्या भूक लागली, जेवायलाच बसलो. म्हटलं नको चहा वगैरे काय खायला, हेल्दी खाऊ. चपाती, शेवग्या शेंग आणि थोडीशी बेसनची पोळी बनवली मम्मीने, ती घेतली खायला. खाऊन घेऊया, आपल्याला साईडवर जायचे आता आवरून. मित्रांनो, साईडवरती आहे मी आज. आपलं हे बघा, हे तिन्ही बंगल्यांचे कोबे झालेले आहेत. ह्या बंगल्यावर आता कोबा झालेला होता, पाणी भरून ठेवलेले आहे. आणि इथून आपण वाळू वर शिफ्ट करतोय. जिन्याच्या जिन्याचा जो टॉप आहे, सॉरी, जिन्या टॉप झालेला आहे आपला. जिन्याची वरची जी टॉपच्या वरची टाकी आहे, त्या टाकीचं काम करणार आहे ते, त्यामुळे तिथं वाळू आपण चढून ठेवतोय. थोडंच काम आहे आज. चला आता मी अं, काय बघ- चालू बघतो.
मित्रांनो, घरी आले बघा, जेवायला बसलोय. शेवग्याची चपाती. हे बघा, मळ्यातून कैरी आणली होती, ती कैरी कापलेली, त्याला हळद मीठ लावून घेतले खायला.
आता मी साईडवरून हे बघा रवी शेटकडे चालू आहे. जेवून साईडवर गेलतो, तिथून आता रवी शेटचीच गाडी घेतली. हे बघा रवी शेट, त्यांना माईकचा डेमो देतोय आणि त्यासोबत ब्लॉग पण बनवतोय.
माईकचा डेमो पाहतोय आपण.
आणि हे बघा, नितीन शेटकडे जाऊन बसल्यात, काय माहिती भाऊ त्यांची वाट.
घराजवळ आहे.
मित्रांनो, आता स्वामी समर्थांच्या मंदिरात आलोय, म्हटलं दर्शन करून जावं, मम्मीला सोडायला आलतो तर. मित्रांनो, घरी येऊन आता जेवाय बसलोय बघा, आमरस चपाती खातोय आता. मस्त मध्ये आमरस चपाती चालले. पार्थवीने लावायला लावले नाचरे मोरा, आंब्याच्या बनात नाचरे मोरा. ती आता खातीये, म्हणलं खाताना तिला डिस्टर्ब नको म्हणून चालू केले आपण हे.
मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शिवरात्री.